नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता आठवी गणित संकलित मूल्यमापन दोन प्रश्नपत्रिका उत्तरासहित. आपला हा पेपर एकूण साठ गुणांचा आहे आणि हा सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाची वेळ दिली जाणार आहे. त्यात दहा गुण हे तोंडी कामासाठी आहेत, प्रात्यक्षिक आणि तोंडी कामासाठी, आणि पन्नास गुण हे लेखी कामासाठी असतील. प्रात्यक्षिक आणि तोंडीसाठी आपल्याला कोणते प्रश्न विचारले जातील ते बघा. या ठिकाणी एकूण गुण दहा दिलेले आहेत आणि या हे सर्व प्रश्न आपल्याला प्रात्यक्षिक आणि तोंडी कामासाठी विचारले जाणार आहेत. सर्व प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि यांची उत्तरंसुद्धा आपल्या वहीत लिहून ठेवा, म्हणजे परीक्षेच्या वेळेस आपल्याला तोंडी उत्तरं पटकन देता येतील. त्यानंतर लेखी चाचणी बघा, त्यासाठी विचारलेले प्रश्न, काही महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत त्या बघा. प्रश्न तिसरा, खालील उदाहरणे सोडवा. दहा गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी काही उदाहरणं दिलेली आहेत, ती आपण काळजीपूर्वक पहा. अशीच उदाहरणं आपल्याला चालू वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा येणार आहेत. संख्या अक्षरात लिहा. एक संख्या या ठिकाणी आपल्याला दिली जाईल आणि ती या पद्धतीने अक्षरात लिहायची, दोन लाख नव्वद हजार सातशे पासष्ट. त्यानंतर संख्या अंकात लिहा, आठ लक्ष नऊ हजार चारशे तीन. संख्या विस्तारित रूपात लिहा, ती नऊ लाख अधिक वीस हजार अधिक पाच हजार अधिक चाळीस अधिक तीन या पद्धतीने कोणतीही संख्या आपल्याला दिली जाईल आणि तिचं विस्तारित रूप आपण अशा पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर बेरजेसाठी एक उदाहरण दिलं जाईल, चार हजार तीनशे एक्कावन्न अधिक सहाशे सत्याऐंशी, दोघांची बेरीज करायची आहे, ती येते पाच हजार अडोतीस.
दुसरं उदाहरण वजाबाकी करासाठी असेल. त्र्याहत्तर हजार पाचशे सहा वजा बावन्न हजार तीनशे एक्केचाळीस, उत्तर येतं एकवीस हजार एकशे पासष्ट. गुणाकार करासाठी उदाहरण दिलं जाईल. सात हजार आठशे शहाण्णव गुणिले बत्तीस, उत्तर आहे दोन लाख बावन्न हजार सहाशे बहात्तर. त्यानंतर भागाकार करासाठी उदाहरण दिले जाईल. उभी मांडणी करून आपण भागाकार करायचा आहे. सतरा हजार दोनशे साठ भागिले पंधरा, त्याचं उत्तर येतं अकराशे पन्नास बाकी दहा. त्यानंतर पुढचं उदाहरण, एका क्रीडांगणाला एक धावपटू पंधरा फेऱ्या मारतो तर दुसरा धावपटू त्याच्यापेक्षा पाच फेऱ्या कमी मारतो. एका फेरीला कापलेले अंतर सहाशे मीटर आहे तर दोघांनी मिळून किती अंतर कापले? बघा, या पद्धतीने उदाहरण सॉल्व करायचे. तीन गुणांसाठी उदाहरण आहे आणि त्यांनी कापलेला अंतर आहे पंधराशे मीटर. पुढचं उदाहरण बघा, प्रश्न चौथा सहा गुणांसाठी आहे. पहिलं उदाहरण, चार वाय वर्ग अधिक दोन वाय घन अधिक तीन या बहुपदीची कोटी लिहा, ती येते तीन. दुसरं ब उदाहरण बघा, भागाकार करा व चौकटीत योग्य ती पदे लिहा. पाच एक्स वर्ग भागिले वजा वीस एक्सचा घन, भागाकार येतो वजा चार एक्स. पुढचं उदाहरण क भाग, भागाकार करा व भागाकार व बाकी लिहा. बघा, या ठिकाणी भागाकार येतो एक्स अधिक चार आणि बाकी वजा सात. त्यानंतर पाचवं उदाहरण, खालील उदाहरणे सोडवा सहा गुणांसाठी. तीन एक्स अधिक बारा बरोबर दोन एक्स वजा चार या समीकरणाची उकल दर्शवणारा योग्य पर्याय चौकटीसमोर लिहा. तो येतो दोन हा पर्याय, उत्तर आहे वजा सोळा. पुढचं, रीनाजवळील रक्कम मीनाजवळील रकमेच्या चौपट आहे. दोघींजवळील एकूण रक्कम रुपये तीनशे आहे तर रीनाजवळील रक्कम काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. बघा, या पद्धतीने ती कृती पूर्ण करायची. रीनाजवळील रक्कम चार एक्स, एक्स अधिक चार एक्स बरोबर तीनशे आणि एक्स बरोबर साठ. त्यानंतर दुसरं उदाहरण, समीकरण सोडवायचे दोन गुणांसाठी. वाय बरोबर वजा पाच येतं. अशा पद्धतीने समीकरण सॉल्व केलं तर.
त्यानंतर प्रश्न सहावा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा सहा गुणांसाठी. बघा भाग, पहिला पर्याय बरोबर आहे, बचं दुसरा पर्याय, क कृती पूर्ण करायची. त्यानंतर खाली दिलेली उदाहरणं सोडवा चार गुणांसाठी. रुपये दोन हजारचे दोन वर्षाचे दर साल दर शेकडा दराने मिळणारे चक्रवाढ व्याज रुपये दोनशे पाच असेल तर रास किती? दोन हजार अधिक दोनशे पाच बरोबर दोन हजार पाच. त्यानंतर ब बघा, एका शेतकऱ्याचे गव्हाचे उत्पादन तीन हजार किलोग्रॅम होते. कृषी तज्ज्ञांच्या मदतीने त्याने शेतात योग्य तो बदल केल्यास आता दरवर्षी गव्हाच्या उत्पादनात दहा टक्क्याने वाढ झाली तर दोन वर्षाने गव्हाचे उत्पादन किती होईल? या पद्धतीने उदाहरण सोडवा आणि दोन वर्षांनी गव्हाचं उत्पादन होईल तीन हजार सहाशे तीस किलोग्रॅम. प्रश्न आठवा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. नऊ गुणांसाठी आपल्याला उदाहरणं सोडवायची आहेत. बघा, पहिलं एक लिटर बरोबर हजार घनसेमी, तिसरा पर्याय. दुसरं आहे वृत्तचितीच्या आकाराच्या भांड्याची धारकता काढायची आहे. बघा या ठिकाणी काढून दाखवलेली ती आहे तीनशे पंच्याऐंशी सेंटीमीटर घन. क बघा, एका इष्टिकाची ती खोक्याची लांबी अठरा सेमी, रुंदी पंधरा सेमी आणि उंची बारा सेमी आहे. त्या खोक्यात तीन सेमी बाजू असलेले जास्तीत जास्त किती घनाकृती ठोकळे मावतील? त्यासाठी ही कृती पूर्ण करायची आपल्याला अशा पद्धतीने. एकशे वीस खोके मावतील.
पुढचं बघा, एका वृत्तचितीच्या तळाचा परिघ एकशे वीस सेमी असून तिचे वक्र पृष्ठफळ तीन हजार सहाशे चौरस सेमी आहे, तर त्या वृत्तचितीची उंची काढा. त्यानंतर प्रश्न नववा, वारंवारिता सारणी पूर्ण करायची आहे. ताळ्याच्या खुणा दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने हा प्रश्न सॉल्व्ह करा. प्रश्न दहावा बघा, खालील उदाहरणे सोडवा. सात गुणांसाठी आपल्याला हे उदाहरण विचारलेले आहे. प्रश्न तीस दहाव्यासाठी अ भागातलं उदाहरण. त्यानंतर ब भाग या पद्धतीने सॉल्व्ह करा. क बघा, ड, ईचं दुसरं विधान चुकीचं आहे. चुकीचं विधान ओळखायला लावलं आहे आपल्याला, म्हणून चौकटीत दोन हा पर्याय लिहायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची गणित या विषयाची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you for watching. Please subscribe.